Nashik जिल्ह्यातील नेपाळ तालुक्यामध्ये दोन नंबरचे धंदे जोमात, पोलीस गेले कोमात. कारण असं की विंचूर परिसरात मटका, सट्टा, पत्ते जोमात चालत आहेत. यामुळे मजुरांचे पैसे हे दोन नंबरवाले कमवत आहेत. त्यामधून त्या बीडच्या पोलिसांचा दर महिन्याला लाखो रुपयांवर हप्ता पोहोचलाय. म्हणून या ठिकाणी नाशिक पोलीस आयुक्त यांनी मटका किंग तौसिफ गोविंद यांसारखा मटका किंग, यामुळे अनेक मजुरांना ऊस तोडायला जावं लागतं, अनेकांचं घर उद्ध्वस्त होतं, पण त्या बीडच्या पोलिसांची संपत्ती मात्र मोठ्या प्रमाणात वाढतीये. नेपाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनाही माहिती आहे किंवा नाही, त्यांनी अद्याप देखील इकडं कारवाई केलेली नाही, म्हणून या आपल्या कर्तव्यात कसूर ठेवत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी हा देखील मुंगी अडून बसलाय. मग यावर आजी काय पथक कारवाई करणार? नाशिक विभागाचे पोलीस आयुक्तांनी रस्त्यावर यावं, या दोन नंबरचे धंदे बंद करावे का? तुमचे देखील हप्ते घर पोहोचत असेल तर तसं जाहीर करावं, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे, मूळ मजुरी करणारा समाज मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे त्यांना आम्ही राखून दररोजचे लाखो रुपये कमावणारे हे मटका किंग, त्यांच्यावर कारवाई करत पोलीस असमर्थ वाटत आहेत. त्या लाचार पोलिसांची तिथून हकालपट्टी करावी व कर्तव्यदक्ष पोलिसांना नेपाळ तालुक्यामध्ये नियुक्ती करावी, अशी नेपाळ येथील महिलांची मागणी होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.